स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता चालू होते आमची कपाशी निंदणं, पण काय झालं, थोडा पाणी आल्यामुळं आम्ही घरी आलतो. तर आत्ताच घरी आलो. तर मी तुम्हाला आयुर्वेदिक एक भाजी सांगणार आहे. तर ते भाजीचं याला बी काम आहे, आपल्या मुतखड्याला बी काम आहे ती. तर त्या भाजीनं काय होतं, तर आरामदायक राहते ती. तर खाल्ली कधी तर आराम पडतो तिनं. तर आपण असे दवाखान्यात भरपूर पैसे घालतो, पण मग काय थोडंफार आराम पडत समजा तिनं, थोडा पडा तर पडून बी जाऊ शकतो. अशी भाजी ती. तर ती भाजी आहे राजगिऱ्याची. तर ती करून खाल्ली तर ते ना आराम पडतो, कारण की कसं राहतं, बरं राहतं ते ना. तर ह्या ही भाजी ती. तर आता मग काय झालं, मी दोनदा तीनदा भाजी बनवली होती, पण मग व्हिडिओ काही घेतलाच नाही त्याचा, बनवता नाही भाजी. तर आता ती पाक भरपूर गेली ती, ते पकी देऊ गेले. तर त्याला काय झालं, आता पावसाळा लागून एक महिना होता, एक महिना झाला समजा. तर आता ना त्याला राजगिरा यायला सुरुवात झाली लगी. तर पहिले राजगिरा यायला नव्हतं त्याला, लहान लहान होती. तर काही काही झाडं मला वाटलं मोठं मोठं लई ते, पण मग काही काही झाडं काय होतं ना, एकदम डोक्या एवढा लय होत्या. पण मग हे काय झालं, थोडे लहान लहानच राहिले, तर त्याला लगी राजगिरा यायला सुरुवात झाला. तर आता बारीक छोटं छोटं यायला लगी त्याच्यामध्ये. पण मग ते मुतखड्याला आणि ते चांगलं राहतं. तर आपण अशा भाजी बी करून खाऊ शकतो ते. असं काही नाही का ज्याला आहे म्हणून तेच खाऊ शकतो, तर असं प्रत्येकजण खाऊ शकतो त्याची भाजी. तर आपण भाजी आणते ते आता हेच राहतं, प्रत्येकजण आता फवारणी गिवारण्याच करते त्या भाजीवर, कोणीच अशी तशी भाजी आणत नाही, असं राहतं बाजारातून आणतो ते आपण. पण मग ही भाजी ना ही आयुर्वेदिक राहते आणि पुन्हा याच्यावर काही फवारणी ना नाही ना काही नाही ना काहीच नाही राहत. तर ही शरीरासाठी बी चांगली राहते, तर खाल्ली पाहिजे ही भाजी. तर त्याच्याकरता व्हिडिओ बनवून लावला मी. आणि त्याला मुतखडा आहे त्याच्यासाठी तर फायदेमंदच आहे ती. पण मग हे प्रत्येकालाच खाणं चालते, असं काही नाही का ज्याला मुतखडा आहे का तेच खाऊ शकतो म्हणून त्या भाजीला. तर पाकी देऊ गेली ती आता. तर आम्ही चारदा पाचदा बनवली होती लगी. तर आता काय झालं, थोडं ऊन पडलं त्याच्यामध्ये, ऊन चमकू. तर ह्या पा किती उगेली ती बद बद. तर आता ठिकोळच्या ठिकोळ उगेले बरं का ते, बाकीकडं तिकडं आहेच नाही, पण मग इथेच उगेले ती, एवढ्या जागेतच उगेले. तर आता त्याला लगे राजगिरा आला. तर काही काही झाडं काय होतं, एकदम मोठं मोठं होते लगे, डोके एवढाले. तर वावरामध्ये 2-3 झाडं होते आमच्या, तर ते काय झालं, ते एकदम मोठे मोठे झाले. मला वाटलं हे बी तसंच नाही, कारण की त्याची भाजी ना आम्ही खुडू खुडू आणा जाय, तर ते काडी वाढून गेली ती. मग त्याला एकदम मोठा कितकाले मोठा मोठा लई आलतं लगे त्याला. तर हे पहा, हे ना आता लहान लहान आले याचे. तर हे पहा लहान लहान येले याला.
म्हणजे या फुलं त्याचे लहान लहान याचे आहेत आणि ते ना एकदम मोठे मोठे झालते लगी. असे हाता हाता एवढाले होते लगी, इतके मोठाले फुलं झालते त्याचे. तर त्याच्यात राजगिरा बी भरपूर निघाला होता. तर आम्ही किलोभर काढला होता लगी, इतका निघाला होता त्याचा. आणि त्याचे लाडू बी आपल्याला उपवासाला बी चालत्यात, शरीरासाठी बी म्हणजे चांगली राहते ही भाजी. तर आम्ही चारदा पाचदा केलती, तर मग व्हिडिओ काही घेतलाच नव्हता मी. तर ह्या पा त्याच्यामध्ये छोटा छोटा राजगिरा बी येले. आता याला सुरुवात झालेली, एक महिना बी नाही झाला अजून तर त्याला राजगिरा आला. तर मला वाटलं मोठं होईन, पण मग लहान लहानच आहे, तर राजगिरा यायला सुरुवात झाली त्याला. ह्या पा तर पांढरं पांढरं दिसू राहिला, पण आता कवळा आहे म्हणून तसा दिसू राहिला. तर दोन प्रकारचा राहतो तो बी, ते एक लाल राहतो आणि एक काळा राहतो. तर दोन प्रकार राहते राजगिऱ्यामध्ये बी. ते आमच्या इथे होता ना तो दोन प्रकारचा होता. ह्यो काय माहिती आता कसा होतो, उगवेले आता. तर काळा बी राहतो आणि लाल बी राहतो. तर आम्ही दोन्ही बी काढून ठेवला होता. आता किती मोठा काढून ठेवले आम्ही तो. आता येऊ पांढरा पांढरा आहे आणि लहान लहान आहे अजून. हे पहा तिची झाडं असे राहिले, त्याचं राजगिरा काढून घेतला म्या. तर ठिकोळचे ठिकोळ उगलं ते आणि बाकीकडं तिकडं कुठेच उगेल नाही ते, फक्त एवढ्या जाग्यात असं उगेल ते. हे पहा त्याची पानं असे राहिले भाजीचे. हे पहा किती उगेले. तर त्याचे दोन प्रकार बी राहतात. एक तिडी आहे पहा बारीक बारीक आहे, ते एकदम असा बारीक आहे. ते पहा याची पानं आणि त्याची पानं सारखे राहते, पण मग त्याच्यामध्ये लई फरक राहतो. हे वेगळं दिसतं थोडं आणि ते वेगळं दिसतं असं राहतं. ते हे पहा हे असं आहे, तर याच्यात राजगिरा नाही राहत आणि त्याच्यात तिथं आपल्याला ताबडतोब कळतं ते, कारण की झाड वेगळं वेगळं दिसतं. तर हे वेगळं झाड आहे, पाल्यावानी झाड आहे, पण मग काय होतं ते राजगिऱ्यावानी दिसतं, असं वाटतं राजगिऱ्याचं झाड आहे, पण मग हे वेगळं झाड आहे आणि राजगिऱ्याचं आहे तर वेगळं झाड आहे. ते हे पहा कसं दिसू राहिलं ते तसंच दिसतं, पण त्याच्यात राजगिरा नाही अजिबात. त्याच्यात पानं असे लहान लहान राहत्या आणि राजगिऱ्याचे पानं इथं मोठाले राहते आपले. ते पहा त्याचे पानं आता एवढाले राहते, मोठं मोठाले राहते आणि याचे पानं आहे ना तर असे लहान लहान राहते. असं दोन प्रकारचं राहतं ते सेम दिसतं, असं वाटतं राजगिराचे कानू, पण मग ते राजगिराचं नाही राहत. पण मग तसं काही नाही, ती भाजी खाल्ली बी तर चालती, तसं नाही राहत काही. पण मग त्याच्यात बी दोन प्रकार राहतात राजगिऱ्यामध्ये, असं सारखं राहत नाही ते. तर याच्यासाठी चांगली फायदेमंद राहते ती मुतखड्यासाठी, जर कधी तुम्ही खाल्ली तर फायदा होऊ शकतो ते ना.